नमस्कार, रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मी दैनिक दिव्य लोकप्रभामधून यावर्षी पहिल्यांदाच आणि नवीनच, म्हणजे हे सदर तीन वर्षापासून चालू असलं तरी यावर्षी पहिल्यांदा मी वारी स्पेशल नावाचं अभंगाचं सदर या ठिकाणी चालू केलेलं आहे. आजचा हा सहावा दिवस, हे सहावं पुष्प मी या ठिकाणी गुंफित आहे या वारीच्या मार्गावरचं. आज माऊलीच्या वारीचा जेजुरीला मुक्काम असतो. महा संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत असलेला जेजुरीचा खंडेराया, ज्याची आपण माज मार्गशीर्ष मासामध्ये ज्याचा उत्सव करतो, ज्याच्या नावानं वारी मागतो, या खंडोबाच्या पुण्यभूमीमध्ये आज माऊलीच्या पालखीचा मुक्काम असतो. आणि याच मुक्कामाचा, याच विश्रांतीचा, याच माऊलीच्या वारीचा मी वेध आजच्या या अभंगामधून घेतलेला आहे. ऐकूया माझे हे वारी स्पेशल अभंग. दोन मुक्कामाला राहून माऊली सोडून चालली सासवड. कालचा मुक्काम सासवडचा होता. दोन मुक्काम सासवडचे माऊलीच्या वारीनं केले आणि आज सकाळी सासवड सोडलेलं आहे. दोन मुक्कामाला राहून माऊली सोडून चालली सासवड, क्षणात टाकिले मागे सासवड, जेजुरीचा गड चढायासी. क्षणात टाकिले मागे सासवड, जेजुरीचा गड चढायासी. दिसता बुरुज गड जेजुरीचा, दिसता बुरुज गड जेजुरीचा, कैलासपुरीचा भास होतो. इथे अवतरे मार्तंड भैरव, मारिले दानव मणिमल्ल. जेजुरीचं महात्म्य असं आहे की या ठिकाणी कैलासाचा शिवशंकराचा खंडोबाच्या रूपामध्ये अवतार झाला आणि त्यांनी मणिमल्ल नावाच्या दैत्याचा वध केला. मणिकासूर आणि मल्लासूर हे जे दोन दैत्य होते यांचा वध खंडेरायानं केलेला आहे, अशी आख्यायिका आहे. या पुण्यभूमीमध्ये आज माऊलीचा मुक्काम असतो. इथे अवतरे मार्तंड भैरव, मारिले दानव मणिमल्ल, वाट पाहे तिथे खंडोबा मल्हारी, माऊलीची वारी कधी येते. प्रतिवर्षाप्रमाणे म्हाळसा बानाई सहित खंडेरायाची मूर्ती माऊलीच्या पालखीची प्रतीक्षा करत असते, माऊलीच्या पालखीची वाट आतुरतेने पाहत असते आणि माऊलीची पालखी आज त्या ठिकाणी दाखल होते.
खंडोबा राही खंडोबा सहित म्हाळसा बानाई, माऊली ज्ञानाई भेट घेती. खंडोबा सहित म्हाळसा बानाई, माऊली ज्ञानाई भेट घेती. आज या दोघांची भेट वर्षानंतर जेजुरीच्या गडावर होते. माऊलीच्या पादुका पालखीमधल्या आणि खंडेरायाची मूर्ती यांची भेट आज घडवून आणली जाते. इथे माऊलीचा घोंगडीचा मान, वहा बेलपान खंडोबासी. या ठिकाणी जेजुरीच्या माव जेजुरीच्या खंडोबाचे मल्हारीचे जे भक्त आहेत ते माऊलीला घोंगडी पांघरून घालतात. माऊलीच्या पालखीचा घोंगडीचा मान या जेजुरीचा प्रतिवर्षी या ठिकाणी असतो आणि बेल भंडार वाहून पालखीतले भक्त वारकरी खंडोबाचं दर्शन घेतात. शैव वैष्णवाचा जेजुरीत मेळा, धन्य तो सेहळा सोहळा पालखीचा. हरिहरा भेद नका करू वाद असं संतान म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच शैव आणि वीरशैव आणि वीरवैष्णव म्हणजेच खंडोबाचे भक्त आणि विठ्ठलाचे भक्त हे एक आहेत. महादेवामध्ये आणि विठ्ठलामध्ये कुठलाही भेदभाव नाही याचं प्रतीक म्हणजे आजच्या माऊलीचा वारीचा जेजुरीचा मुक्काम. शैव वैष्णवाचा जेजुरीत मेळा, धन्य तो सोहळा पालखीचा. वाघ्या मुरळीची डफावर थाप, भाळावर लेप भंडाराचा भंडाऱ्याचा. वाघ्या मुरळीची डफावर थाप, भंडाऱ्याचा लेप भाळावर. वारकरी लावी भंडारा कपाळी, वारकरी लावी भंडारा कपाळी. जसा पांडुरंगाचा बुक्का कपाळी लावला जातो तसाच मल्हारीचा भंडारा हळदीनं लावला जातो कपाळावर. आणि प्रत्येक वारकरी हा मल्हारीचा भंडारा हळदीचा आपल्या कपाळी लावून आनंदानं आज टाळी वाजवतात जेजुरीला. वारकरी लावी भंडारा कपाळी, आनंदाने टाळी वाजविती. शिवा मल्हारीचा बोला येळकोट, गर्दी ही आलोट दर्शनाशी. शिवा मल्हारीचा बोला येळकोट, गर्दी आलोट दर्शनाशी. दिसदा बुरुज गड जेजुरीचा, कैलासपुरीचा भास होतो. वारी मल्हारीची मागावी लागते. बघा, दोन वारीमधला फरक या ठिकाणी मी सांगितलेला आहे. एक विठ्ठलाची वारी आहे आणि एक मल्हारीची वारी आहे. परंतु वारी मल्हारीची मागावी लागते, मनातली होते इच्छापुरी. खंडोबाचे जे भक्त आहेत आहेत ते चंपाषष्ठीला मार्गशीर्ष मासामध्ये घटस्थापना करतात आणि खंडोबाची वारी मागतात. वारी खंडोबाची, वारी खंडोबाची. जसा देवीचा जोगवा मागितला जातो तसा खंडोबाची वारी मागितली जाते आणि मग त्या भक्ताची इच्छा पुरी होते. वारी मल्हारीची मागावी लागते, मनातली होते इच्छापुरी. वारी विठ्ठलाची चालावी लागते, तनामना होते समाधान. हा दोन वारीतला फरक आहे. विठ्ठलाची वारी चालावी लागते आणि मल्हारीची वारी मागावी लागते.
गाती अभंगात राही रखुमाई, म्हाळसा बानाई तुकाराम. हरिहरा भेद हा भेदभाव नाही. हे जे महात्मा आहे हे संतांनी, प्रत्येक संतांनी, मग तुकाराम महाराज असोत, ज्ञानेश्वर असोत, एकनाथ असोत, जनाबाई असोत, मुक्ताबाई असोत, चोखामेळा असोत, सर्वांनी खंडोबावर अभंग लिहिलेले आहेत. वारी खंडोबाची असे अभंग प्रत्येकाचे आहेत. तुकाराम महाराजाच्या गाथा संग्रह क्रमांक तीन मध्ये याचा उल्लेख आढळून येतो, खंडोबाच्या वारीच्या अभंगाचा. गाती अभंगात राही रखुमाई, म्हाळसा बानाई तुकाराम, संग्रहित गाथा तीन क्रमांकाचा, त्यात वर्णनाचा भाग असे. मी आत्ताच सांगितलं की तुकाराम महाराजाच्या संग्रहित गाथा क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी या खंडोबाच्या वारीचा भाग आलेला आहे, खंडोबाच्या अभंगाचा भाग आलेला आहे. दिसता बुरुज गड जेजुरीचा, कैलासपुरीचा भास होतो. आणि हा शेवटचा अभंग, पावलो पावली घटते अंतर, पावलो पावली घटते अंतर. आपलं मुख्य ध्येय काय वारीचं, आणि ते म्हणजे पंढरपूरचं विठ्ठल दर्शन. जाई नगे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. आणि या माहेराचं अंतर पावलो पावली पावलो पावली कमी होत चाललेला प्रत्यय प्रत्येक वारकऱ्याला येतो. आणि म्हणून पावलो पावली घटते अंतर, दाटते माहेर हृदयात. आणि मग आता माझ्या माऊलीची, माझ्या विठ्ठलाची, माझ्या पांडुरंगाची या ठिकाणी भेट होणार आहे असा भाव, असा माहेराचा भाव प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये दाटत राहतो. आणि वारकऱ्याचा आजचा मुक्काम जेजुरी गडाच्या पायथ्याशी होतो. हे जेजुरीचं वारीच्या मुक्कामाचं महात्म्य माझ्याकडून आज माऊलीनी आणि पांडुरंगानी वदवून घेतलं. सर्वांचे धन्यवाद. रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.